Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, येणाऱ्या दिवाळीसाठी जर नवीन साडी घ्यायची असेल तर हा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे काहीतरी युनिक ब्लूमिंग सिल्क साडी, जी की सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. सध्या काठपदर साड्यांऐवजी अशा साड्या घालण्याची खूपच ट्रेंड आली आहे, खूप फॅशन आली आहे आणि अशी साडी वेअर केल्यानंतर अंगावर खूपच क्लासिक लुक देते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता, साडीचं फॅब्रिक हे ब्लूमिंग सिल्क असून संपूर्ण साडीमध्ये अशा प्रकारे तुम्हाला छोटे छोटे चेक्स बघायला मिळतात. त्यांनी या साडीचा वेगळाच काहीतरी लुक क्रिएट झालेला आहे. त्याचबरोबर साडीमध्ये पॅचवर्क तुम्हाला बघायला मिळेल, जे की अतिशय रेखीव आणि सुंदर आहे आणि काठांना तुम्हाला कटवर्क दिलेला आहे. या कटवर्कमुळे साडीचा लुक हा खूपच क्लासी दिसून येतो. सो ही साडी एकंदरीत अतिशय फॅन्सी आणि क्लासी आहे. सो येणाऱ्या दिवाळीसाठी तुम्ही अशा प्रकारचे फॅन्सी क्लासी काहीतरी युनिक साडी चूज करू शकता. आणि त्याचबरोबर या साडीमध्ये कलरसुद्धा खूप युनिक दिलेले आहेत. तर यापैकी एखादा कलर तुम्हाला आवडल्यास नक्कीच परचेस करा. साडीची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त अकराशे रुपये फ्री शिपिंग. सो कुठलीही साडी आवडल्यास नक्कीच कमेंट्समध्ये मेन्शन करा, तुम्हाला इझिली होम डिलिव्हरीही मिळून जाईल. संपूर्ण कलर साडी व्हिडिओ हा एंडपर्यंत नक्की बघा. Thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, lifestyle, hair care, skin care related video. या विषयांमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye.